जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर कारलं कारलं म्हटलं की आधीच घरातल्यांची तोंड वाकडी होतात आणि कारलं न खाण्याचं मेन रिझन म्हणजे ते की कारलं कडू होतं. तर बऱ्याचदा आपण भाजी करतो तर काय होतं, कारलं ना भाजी केल्यानंतर देखील कडवट लागतं, त्यामुळे आपल्या घरातले बरेचसे जण खात नाही because कडू लागल्यामुळे. तर आज मी तुम्हाला अशी कारल्याची भाजी करून दाखवणार आहे ना जी अजिबात कडू होणार नाही. तर कडू भाजी न होण्यासाठी काही ट्रिक्स आहेत, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. तर चला पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर म्हणजे हे बघा, मी कारली ना अशी गोल आकारात कट करून घेतली आहेत आणि अर्ध्या ते एक तासापूर्वी ह्याच्यामध्ये ना मीठ टाकून ठेवलेलं. तर कारल्यामध्ये मीठ टाकल्याने काय होतं, ह्याचं जे कडवट पाणी असतं ना ते पूर्णपणे निघून जातं. आणि मेन म्हणजे कारल्यातल्या ह्या बिया, ह्याच्यामुळे भाजी जास्त जर कडवट लागते. सो आपण आता काय करायचं, ह्याच्यात मीठ टाकून ठेवलेलं मी कधीच एक तासापूर्वीच, तरी असं ना व्यवस्थित हाताने चुरायचं आहे जोपर्यंत कार्य कारल्यातलं ना पाणी बाहेर निघत नाही तोपर्यंत. हे बघा, आपण जसं जसं चुरतो ना, हे बघा पाणी निघायला चालू होतं. हेच ते कडवट पाणी असतं ज्यामुळे आपलं कारलं अधिक कडू लागतं. तरी पाणी ना व्यवस्थित असं चुरून काढायचं आहे आपल्याला सगळं. हे बघा, तर हे बघा मंडळी, जितकं तुम्ही जास्त चुराल ना हाताने, हे बघा तितकं हे हिरवं हिरवं कडू पाणी निघून जातं. तर मी एक तासापूर्वीच मीठ टाकून ठेवल्यामुळे ना पाणी निघायला इझी जातं. हे बघा, असं सगळं हाताने दाबून दाबून पाणी काढायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे कारल्याच्या बिया पण निघून चाललेत. जर तुम्हाला गोल नसेल आवडत तर तुम्ही कारलं मधून कट करून त्याच्या बिया काढून मग देखील असं करू शकता. हे बघा किती जास्त पाणी निघतंय. असं सगळं काढायचं. आणि आता आपण जे कारलं पिळून काढलंय ना ते देखील दोन ते तीन पाण्यात स्वच्छ धुवून काढायचं आहे, ज्याच्यामुळे कारल्याचा कडवटपणा कमी होतो. तरी थोडासा असतो कडवटपणा, पण अजून मी दोन तीन पुढे ट्रिक सांगणार आहे तुम्हाला ज्याच्यामुळे अजिबात कारल्याची भाजी कडू होत नाही. हे बघा झालं, बघू शकता सगळ्या बिया पण निघालेत आणि कडू पाणी देखील. तरी पण आपण हे जे कारलं आहे ना ते दोन ते तीन पाण्यात स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर मी आधीच दोन पाण्यात धुवून घेतलं आहे, तिसऱ्या लास्ट पाण्यात मी वॉश करते. तेव्हा पण आपण असं हाताने पाणी एकदम असं पिळून काढायचं. हे बघा, तुम्ही कॉटनचा असा रुमाल वगैरे असतो ना त्याच्यात हे कारलं टाकून पिळलं ना तरी देखील सगळं पाणी निघून जातं. पण मी असं हातानेच चुरतीये. हे माझं ना असे पप्पा करायचे, त्यांना कारलं इतकं जास्त आवडायचं ना, ते नेहमी कारली आणायला गेली की कधी अर्धा किलो एक किलो नाही, दोन तीन किलो कारली आणायची. त्यांना रोज द्या, रोज कारलं खायचे आणि असं ते चुरून द्यायचे आम्हाला.
तर हे बघा आपलं कारलं रेडी आहे भाजीसाठी. आता पटकन भाजीला सुरुवात करूया. म्हणजे आपण काय करतो नेहमी कारलं करताना ना डायरेक्ट भाजी करतो, म्हणजे कांदा टोमॅटो तळून तळून ना त्याच त्याच्यामध्ये आपण कारलं टाकतो. तर तसं न करता हे बघा मी इथे एक चमच्यावर तेल घेतलंय. आता जे आपण कारलं मिठाच्या पाण्यातून चुरून काढलेलं ना तर ते ह्याच्यामध्ये आधी आपल्याला भाजून घ्यायचं आहे. असं केल्याने पण कारल्याचा कडवटपणा कमी होतो. तर थोडंसं ह्याला लालसर कलर येईपर्यंत ना आपल्याला तेलात परतून घ्यायचं आहे. तर हे बघा बघू शकता आपलं कारलं ना मस्त असं भाजलेलं आहे तेलावर. जास्त पण करपायचं नाहीये कारण भाजी शिजणारच आहे ते. थोडंसं कडवटपणा कमी म्हणून आपण ही स्टेप करतोय. तर आता आपण गॅस बंद करून हे काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आपण कारलं तर काढून घेतलं, आता त्याच पॅनमध्ये ना अगदी दोन चमचे तेल ॲड करायचं आहे आपल्याला. थोडंसं तेल जास्त असलं की कारलं पण चांगलं लागतं. आणि त्याच्यामध्ये जिरी मोहरी टाकायची आपल्याला. जिरी मोहरी मस्त तडतडू द्यायची. हे बघा आता त्याच्यामध्ये मी चार ते पाच लसणाच्या पाकळ्या ॲड करणार आहे. हे बघा लसूण तळतोय. आता त्याच्यात मी ना इथे हिरवी मिरचीचा वापर करणार आहे. तुम्हाला हवं असेल तर मिरची स्किप करून मसाल्याचा वापर केला तरी देखील. तर हे बघा मस्त असं मिरची आणि लसूण तळलेला आहे. आणि इथे मी दोन उभे चिरलेले कांदे ॲड करणार आहे. ह्या भाजीला ना कांद्याचा वापर जरा जास्त करायचा, छान लागतं एकदम. आता कांद्याला थोडासा गुलाबी रंग येईपर्यंत तेलात परतून घेऊया आपण. तर हे बघा आपला कांदा ना मस्त असा सॉफ्ट आणि गुलाबी रंगावर परतला आहे तेलावर. तर आता त्याच्यामध्ये मी इथे एक बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करतेय. आणि टोमॅटो शिजत असतानाच त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे आपला टोमॅटो आणि कांदा जो आहे ना तो पटकन शिजला जातो, म्हणजे एकदम सॉफ्ट होतो टोमॅटो. तर हे मीठ टाकायचं चवीनुसार, व्यवस्थित मिक्स करायचं आणि थोडासा टोमॅटो कांदा आता तीन चार मिनिटं शिजू देऊया आपण तेलावर. तर म्हणजे आपण आपलं ना टोमॅटो कांदा देखील मस्त सॉफ्ट झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद ॲड करणार आहे. मी ते मिरचीचा वापर केला आहे त्यामुळे मसाला वगैरे मी काहीच टाकणार नाहीये. जर तुम्हाला मिरची आवडत नसेल तर तुम्ही स्किप करा आणि मसाला, गरम मसाला बाकी सगळं टाकू शकता, पण मी ह्याच पद्धतीने बनवते, खूप छान लागतं. आता आपण जे कारलं भाजून घेतलेलं ना ते ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आणि आता झाकण ठेवून आपलं कारलं शिजवून घ्यायचं आहे मस्त. अजून एक दोन इन्ग्रेडियंट बाकी आहेत ज्याच्यामुळे कारलं कडू लागत नाही, त्या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला कळेल. पहिले आपण भाजी शिजवून घेऊया मस्त. आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि कारलं शिजवून घ्यायचं आहे आता आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवर. आता म्हणजे थोडंसं कारलं शिजत आलं ना की त्याच्यामध्ये मी इथे एक ते दोन चमचे शेंगदाण्याचं बारीक कूट ॲड करणार आहे आणि अगदी थोडीशी साखर, चिमूटभर साखर ॲड करायची, जास्त पण ॲड करायची नाही आहे आपल्याला.
आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि अजून शिजू द्यायचं आहे कारलं. जर तुम्हाला कमी शिजलेलं कारलं आवडत असेल तर इतकं शिजवणं इनफ आहे, बट मी थोडंसं अजून कुक करणार आहे. हे बघा, आता झाकण शिजलं आहे कारलं आपलं ऑलरेडी. आता अजून फक्त दोन तीन मिनटं मी झाकण ठेवून वाफवून घेणार आहे. मंडळी, मस्त अशी आपली अजिबात कडू न लागणारी कारल्याची भाजी रेडी आहे आणि बघू शकता मस्त दिसतीये एकदम. कांदा टोमॅटो टाकल्यामुळे अजून भारी लागते आणि त्यातल्या त्यात ही भाजी अजिबात कडू लागणार नाही, ही गॅरंटी माझी. जशी मी सांगितलंय ना त्या पद्धतीने बनवून बघा, एकही स्टेप मिस करू नका, अजिबात कडू लागणार नाही. माझा नवरा कधी कारलं न खाणारा ह्या पद्धतीने बनवलं की खातो. तर कारलं ना त्यांना अजून बारीक असं एकदम चिरून दिलं ना की खातात, मग असं थोडं मोठं मोठं पण खात नाहीत. हे बघा, दिसते की नाही भारी. तर मंडळी, कशी वाटली रेसिपी कमेंट करून मला नक्की कळवा आणि मी ज्या स्टेप बाय स्टेपने सांगितलंय ना नक्की ट्राय करून बघा, अजिबात कारलं कडू होणार नाही. आणि जे घरातले कारलं खात नाही ते देखील आवडीने खातील. जर त्यांना कळू नसेल द्यायचं की कारलं आहे तर अजीब एकदम कारलं ना बारीक बारीक चिरा. मी राऊंड राऊंड कट केलं, तसं नका करू, मीही तसंच करते अहोंसाठी. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल then bye guys, खात राहा मजेत.